कल्याण पूर्वेतील जुनी गायत्री शाळा परिसरात प्रभाग क्रमांक 89 मंगल राघोनगरच्या माजी नगरसेविका सुशीला माळी व प्रभाग क्रमांक 90 चिकणीपाड्याच्या माजी नगरसेविका संगीता गायकवाड यांच्या संयुक्त विद्यमाने शासन आपल्या दारी या शासकीय उपक्रमाचं आयोजन करण्यात आलं होतं. देशाचे पंतप्रधान नरेंद्र मोदी, राज्याचे मुख्यमंत्री एकनाथ शिंदे, कल्याण लोकसभेचे खासदार डॉक्टर श्रीकांत शिंदे व कल्याण डोंबिवली महानगरपालिकेच्या माध्यमातून हा उपक्रम राबवला जात आहे. शासनाच्या विविध योजनांचा लाभ नागरिकांना एकाच ठिकाणी घेता यावा याकरिता हा उपक्रम राबवला जातोय. या अभियानांतर्गत उत्पन्न दाखला, डोमासाईल दाखला, ज्येष्ठ नागरिक दाखला, स्थानिक वास्तव्याचा दाखला, जन्म, मृत्यू व लग्नाचा दाखला, आधार कार्ड सेवा, रेशन कार्ड सेवा, आयुष्यमान भारत कार्ड, संजय गांधी निराधार योजना, प्रधानमंत्री आवास योजना, प्रधानमंत्री स्वनिधी योजना, प्रधानमंत्री मातृत्व योजना, महिला व बालकल्याण विभागातील योजना, दिव्यांग कल्याणकारी योजना व साहित्य वाटप तसेच महापालिका, महावितरण अशा विविध विभागांतील सेवा देखील नागरिकांना एकाच ठिकाणी उपलब्ध करून देण्यात आल्या. सदर उपक्रमाला मंगल राघोनगर व चिकणीपाडा प्रभागातील असंख्य नागरिक, ज्येष्ठ नागरिक तसेच युवा वर्गाने उपस्थित राहून उपक्रमाचा लाभ घेत आयोजकांचा आभार मानला. सामाजिक उपक्रम राबवण्यावर शिवसेनेचा नेहमीच भर असतो व आम्ही असेच कार्य पुढे सुरू ठेवू अशा भावना माजी नगरसेविका सुशीला माळी व संगीता गायकवाड यांनी व्यक्त केल्या.
खासदार श्रीकांत शिंदे साहेबांच्या माध्यमातून, त्याचप्रमाणे मुख्यमंत्री जनकल्याण कक्षाच्या माध्यमातून या ठिकाणी लोकांच्या घरापर्यंत, लोकांना त्या ठिकाणी घरी जाऊन त्यांना लोकांना इकडे बोलवण्यात येते की आपण शासनाचे प्रत्येक व्यक्ती लाभार्थी आहात, त्या योजनेचं आपण लाभ घ्यावा असं या ठिकाणी आमच्या स्थानिक नगरसेविका सुशीलाताई माळी, त्याचप्रमाणे संगीताताई गायकवाड हे लोकांनी या ठिकाणी लोकांशी संपर्क साधलेला आहे. आता या माध्यमातून मला वाटतं काय गेल्या एवढ्या 50 वर्षा 75 वर्षामधून ह्या अशा सोयी ज्या मिळाल्या नव्हत्या त्या आज नागरिकांना मिळणाऱ्या नागरिका अतिशय आनंदी आणि उत्साही आहेत. मला वाटतं येणाऱ्या काळामध्ये या कल्याण शहरामध्ये असं एकही वंचित राहणार नाही असं मी या ठिकाणी नमूद करतो.
सन्माननीय मुख्यमंत्री यांनी जसे मुख्यमंत्री झाले तसा कामाचा धडाका लावला. आत्ताच्या या धकाधकीच्या जीवनामध्ये सतत नवरा आणि बायको दोघेही कामाला असल्यामुळे शासनाच्या योजना ह्या दिवसभराच्या असतात आणि एका स्टॉलवरती जाताना म्हणजे एका केंद्रावर जाताना त्यांना अख्खा दिवस जातो. इथे अशा 15 ते 20 योजना आहेत की ज्या नागरिकांना एकाच ठिकाणी एकाच दिवसात मिळतील. म्हणजे एकाने जरी सुट्टी घेतली आणि ती योजनेचा लाभ घ्यायचा ठरवलं तर अशा योजना नागरिकांपर्यंत कशा पोचाव्या यासाठी साहेबांनी, मुख्यमंत्री साहेब असतील, खासदार साहेब असतील आणि पूर्ण शिवसेनेची टीम आहे, त्यांनी असं शासनाला सांगितलं की आपण संयुक्त माध्यमाने एकत्रितरित्या हा कार्यक्रम राबवूया आणि कल्याण डोंबिवलीच्या आपल्या डब पोरजेच्या अधिकारी आहेत, हिले मॅडम आहेत, संगीता गायकवाड आहेत, माळीताई आहेत, यांच्या वॉर्डमध्ये त्यांनी कालपासून परवापासून हँडबिल वाटून अनेकांना लोक पब्लिकपर्यंत आपल्या ज्या काही योजना आहेत त्या पाठपुरावा व्हावा त्याचा आणि नागरिकांपर्यंत जाव्यात त्यासाठी त्यांनी ते प्रयत्न केले आणि आज त्यांना इतका उत्कृष्ट साथ मिळते की इतक्या सुंदररित्याने हा कार्यक्रम इथे आयोजित केलेला आहे. सर्व नागरिकांच्या समस्या इथे 100% नाही म्हटलं तरी 99% सोडवल्या जातील आणि जे 1% उरलेलं आहे तेच आमचं शिवसेनेचं ब्रीद आहे की 80% समाजकारण आणि 20% राजकारण. तर जो 1% उरेल त्यासाठी शासन आणि आमच्या नगरसेविका, आम्ही पदाधिकारी स्वतः त्याचा पाठपुरावा करून त्यांच्यापर्यंत त्या योजनेचा लाभ देऊ. बचत गटाच्या महिलांना, लोकांना माहीत नाही आहे की बचत गटासाठी मुख्यमंत्री साहेबांनी किती मोठी योजना चालू केलेली आहे, तर ती योजना पोहोचवण्यासाठी मी तुमच्या माध्यमातून सोशल मीडियाच्या माध्यमातून लोकांना हेच आवाहन करेल महिलांना की एकत्रित या बचत गटाच्या माध्यमातून काम करा. सर्वच महिला शिकलेल्या किंवा सुशिक्षित जॉब करू शकत नाही, पण घरात आर्थिक अडचण आहे ती भागवण्यासाठी बचत गटाच्या माध्यमातून तुम्ही स्वतःचे उद्योग चालू करा आणि त्या उद्योगासाठी मुख्यमंत्री साहेबांनी जो निधी दिलेला आहे त्याचा सर्वांनी जास्तीत जास्त लाभ घ्यावा, हीच एवढीच नम्र विनंती करते. जय हिंद, जय महाराष्ट्र.
मी सविता हिले, सहाय्यक आयुक्त, पोरजे प्रभाग, कल्याण डोंबिवली महानगरपालिका. राज्य शासनाच्या मार्गदर्शनाखाली आणि माननीय आयुक्त महोदया यांच्या निर्देशानुसार शासन आपल्या दारी हा कार्यक्रम पोरजे प्रभागातील गायत्री शाळेसमोर आयोजित करण्यात आलेला आहे. या ठिकाणी शासनाच्या ज्या ज्या योजना आहेत त्या सगळ्या इथे एकाच ठिकाणी सगळ्या नागरिकांनी प्राप्त होतील. याचा टायमिंग आहे 10 ते 5. तर माझी नागरिकांना ही विनंती आहे की सगळ्यांनी या योजनेचा लाभ घ्यावा. एकाच ठिकाणी सगळे असल्यामुळे सगळे प्रॉब्लेम एकाच ठिकाणी होतील.